मित्रांनो दोघी गाड्या राधे कृष्णाच्या, इकडे भारत बेंज आणि महिंद्रा आहे. तर तुम्हाला सॉरी म्हणतो मित्रांनो मी यावेळेस. आपण पुढच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू करू. नमस्कार मित्रांनो, परत आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपलं. आज परत आलो आपण शिरसोलीला काकांकडे, अरविंद काकांकडे. इथे आज आहे ना चार भारत बेंज आणि एक महिंद्रा गाडी लागलेली आहे. दाखवतो तुम्हाला कोणती कोणती आहे. तेव्हा मित्रांनो ती गाडी दिसते का तुम्हाला? ती जुनी गाडी आपली महिंद्रा फ्युरिओ radhe Krishna band अमळनेरची, आणि त्यांची नवीन गाडी आहे ती तिकडे लावली पहा. गाडी इथली मित्रांनो शिरसोलीची, तिचं काम चालू आहे. तिचं जनरेटर ठेवायचं त्या गाडीमध्ये, त्याच्यासाठी ती गाडी आलेली आहे. ती पण इथेच तयार झालेली आहे. हे पहा मित्रांनो, ही राधे कृष्ण बँडची गाडी आहे. याच्यावर जे जनरेटर आहे ना ते आपलं साई बँडचं आहे. आणि ही आपली साई बँडची गाडी आहे मागची. थांबा एक मिनिट. ही आपली साई बँडची गाडी आहे मागची, ती मोठी भारत बेंज लागलेली. तिच्यावर एक राधिका बँड अमळनेरचं जनरेटर आहे आणि एक आपलं राधेकृष्ण बँडवाल्यांचं जनरेटर आहे. ते दोन्ही जनरेटर त्या गाडीवर आहे. आता त्या गाडीचं काम करायचं आहे ना, त्याच्यामुळे तिचे जनरेटर काढून दुसऱ्या गाडीत ठेवणार आहे आणि आपलं साई बँडचं त्याच्यावर ठेवणार आहे. ते पहा मित्रांनो, काकांचं काम चालू आहे तिकडे. गाडीतून जनरेटर बाहेर काढायचं आहे, सर्वजण मदत करताय काकांना त्यांना. मित्रांनो ही गाडी आपली साई बँडची आहे, भारत बेंज बारा चौदा. हिच्यावर आहे ना राधेकृष्ण बँडवाल्यांचं जनरेटर ठेवलेलं आहे. तर आता ते काढून त्यांच्या गाडीत ठेवायचं आहे आणि आपलं साई बँडचं जनरेटर आपल्या गाडीवर ठेवायचं आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग थोडा मोठा होऊ शकतो, पण नवीन काहीतरी दाखवतो मी तुम्हाला, म्हणून ना तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे बघत राहता. काहीतरी म्हणजे स्टील ठेवणार साई बँडचं नवीन, ते पण दाखवणार तुम्हाला.
त्याचं काम चालू आहे. शिरसोलीचीच गाडी ती इथली गणेश बँड म्हणून आहे काहीतरी. ही बघा मित्रांनो, ही श्रीकृष्णा बँड अमळनेरची गाडी तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळाने. मित्रांनो, श्रीकृष्ण बँडची गाडी ही अमळनेरची, बघून घ्या. नवीन डिझाईन आहे मित्रांनो, पूर्ण म्हणजे एकदम न्यू टेक्नॉलॉजी गाडीला. पाऊस चालू आहे मित्रांनो इकडे भरपूर. हे पाहिजे गाडी नवीन डिझाईन आहे काहीतरी, बघून घ्या. इकडे काम चालू आहे गाडीचं, काका ते जनरेटर काढताय गाडी. मित्रांनो, अरविंद काकांकडे भरपूर प्रकारच्या नवीन नवीन गाड्या बनवतात. ज्याला कोणाला नवीन गाड्या बनवायच्या असेल त्यांनी येऊन इथे काकांशी बोलून घ्या, किंवा मी कॉन्टॅक्ट नंबर देतो काकांचा, त्यांच्याशी बोलून घ्या. त्यांचं काम म्हणजे एकदम भारी काम असतं. म्हणजे पूर्ण जळगावच्या ज्या नव्वद टक्के गाड्या त्या सर्व इथे तयार होतात, जळगाव एरियातल्या पूर्ण इकडच्या. आणि काकांचं काम पण भारी आहे, स्वभाव पण भारी काकांचा एक नंबर. तर चला दाखवतो पुढे तुम्हाला. तर काका आलेले इथे शिरसोलीला, ते आपले जनरेटरचे ना कलर चेंज करून देते, म्हणजे गाडीला मॅच होईल असा. आता एक ग्रीन येते, याला कोणता करतील ते काही आपल्याला माहित नाही, बघू आता कोणता होतो काय होतो. मित्रांनो, दोघी गाड्या राधे कृष्णाच्या, इकडे भारत बेंज आणि महिंद्रा आहे. मित्रांनो, आम्ही दुपारी एक वाजेपासून इथे आलेलो आहे. तर आता इथे येऊन पावणे सात वाजून गेले, पण अजूनपर्यंत जनरेटर उचलून दुसऱ्या गाड्यांवर ठेवणं चालू आहे. तर तुम्हाला सॉरी म्हणतो मित्रांनो मी यावेळेस. आपण पुढच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू करू, डिझाईन वगैरे दाखवायचं. अजून काहीच काम झालं नाही बघा, जनरेटर फक्त इकडून तिकडे ठेवलं जातंय बस. भेटू मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा आजचा व्हिडिओ इतकाच, पुढे कंटिन्यू करेल मी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आज टाईम पण होऊन गेला भरपूर, घरी पण जायचं आहे अजून भरपूर, म्हणजे एक अर्धा तास लागेल घरी जायला. आणि अंधार पण होऊन गेला, आता पावणे सात वाजून गेले. तर मी आता पुढच्या व्हिडिओत दाखवेल तुम्हाला बाकीचं.